कमळ महिला सहकारी नागरी पतपेढी घोटाळा, खातेदारांची फसवणूक, पोलिसांत तक्रारीची मागणी. पनवेल कमळ महिला नागरी पतपेढी पनवेल येथे खातेदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सत्यनारायण गाढवे आणि संचालक शशिकांत बांदोडकर यांनी नेरळ येथे अनधिकृत शाखा सुरू करून कर्ज मंजुरीचे आमिष दाखवले. कर्ज मंजूर झाल्यानंतर संपूर्ण रक्कम न देता फक्त पंचवीस टक्के ते पन्नास टक्के रक्कम दिली गेली, उर्वरित रक्कम लाटली गेली. खातेदारांच्या सया घेऊन त्यांच्या खात्यातून पैसे काढल्याचा आरोप आहे. आता पतसंस्था गुंडांमार्फत खातेदारांवर दबाव टाकून कर्जाची पूर्ण परतफेड करण्यास भाग पाडत आहे. त्यांच्या घरावर जप्तीची कारवाई, नोटिसा आणि धमक्या दिल्या जात आहेत. फसवणूक झालेल्या नागरिकांनी पनवेल पोलिसांत तक्रार दाखल करण्याची मागणी केली असून शासन आणि आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
हजाराचा त्या लोकांनी आम्हाला वीस वीस हजार दिलेच नाही, तीसच दिले, असं झालं. आणि नंतरला आमच्याला पैसे द्यायचं.
आणि आता मागताय मागतायत किती?
हां, आता मग
आता किती मागतायत?
ते पण वीस हजाराचा हप्ता मागतात.
ते ते डायरेक्ट म्हणजे आमचे वाढतच गेले आहे.
व्याज पण मागतायत आणि पन्नास
हां, व्याज पण ना मुद्दल पण सगळंच मागतात ते पैसे. आता आम्ही कुठून देणार एवढे पैसे? आम्ही धुणं भांडी करणार नाही बाई.
आम्ही त्यांना बोललो, आम्ही तीस घेतलेत ना, आम्ही तीस फेडायला तयार आहेत ना.
हां, आम्ही काय सांगितलं की तुम्ही नारायण गाडवे यांना
आता पतपेढी आहे का ती?
आहे
आणा, आम्ही पैसे भरायला तयार आहोत, त्यांना तुम्ही आणा बोलले, असं सांगितलं आम्ही त्यांना.
आहे. आम्ही तीस घेतलेत ना, आम्ही तीस तुमचे पूर्ण करायला तयार आहे. पण ते बोलतात तसं चालणार नाही, तुमच्या नावावर टाकले. पण आमच्या हातात नाही, आम्हाला बँकेची बुक पण नाही.
आता ना आम्हाला बुक पण नाही दिलं, काहीच नाही दिलं, बुक पण नाही दिली आम्हाला त्या लोकांनी.
हा.
आणि आम्हाला सांगितलं की बाकीचे पैसे तुम्हाला नंतर भेटतील.
म्हणजे तुमची फसवणूक झाली थोडक्यात.
हो, फसवणूक केली आमची.
आणि कोण कोण होते फसवणूक करण्यासाठी?
फसवणूक करण्यासाठी म्हणजे नारायण गाडवे, सत्यनारायण आणि हे पाईकराव पायनमाळला राहतात ते, ते पण होते.
बाईकराव कोण आणि तो कोण भाषा का?
भाषे बोदकचे हप्ते न्यायला भाषेच यायचं,
हा, भाषे. आणि भाषेचे याचे हप्ते न्यायला नंतर.
आणि.
त्यांच्याकडनं सह्या करून घ्या, त्यांना पैसे भेटतील असं सांगायचे.
हा, तो बोल.
आम्ही सर्व कर्जत नेरळचे बोललो रहिवासी आहोत. आम्ही इकडे बोललो न्याय हक्कासाठी नेरळ अ, पनवेल पोलीस स्टेशनला आलो आहोत. कारण का आमच्या भरपूर या कमल महिला पतपेढीने अन्याय केलेला आहे. कारण आम्हाला तिथं म्हणजे पतपेढीची परमिशन नसताना सुद्धा तिथे ना लोन वाटप करण्यात आलेलं आणि लोन वाटप करताना त्यांनी काय केलं, लोकांचे तिथं साईन वगैरे करून फॉर्म भरून इथं अ, पनवेलच्या शाखेमध्ये आणलं आणि शाखेमध्ये आणल्यानंतर त्यांना जी लोनची अमाऊंट दिली होती, मान्य केली होती की बाबा पन्नास, कोणाला पंचवीस, पंच्याहत्तर लाख, ती अमाऊंट न देता आहे ना यांच्या अ, खाते खात्यामध्ये जमा न होता ती अमाऊंट त्यांनी काय केलं, विड्रॉल स्लिपवर साईन करून त्यांचे जे एजंट नेमलेले होते सत्यनारायण गा गाडवे त्यांच्या हातामध्ये ती अमाऊंट विड्रॉल केलेली कॅश काउंटरवरून घेतली आणि जे अ, संचालक आहे शशिकांत बांदोलकर यांच्या कॅबिनमध्ये गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी ती काय राहिलेली अमाऊंट काय बाकीचे अमाऊंट ते घेऊन आले आणि आम्हाला बोलले की तुम्हाला इथं अमाऊंट नाही भेटणार, तुम्ही नेरळच्या ऑफिसला या, तिथं तुम्हाला आलो ती अमाऊंट देऊ.
बाकी आम्ही दुसऱ्या दिवशी नेरळच्या ऑफिसला गेलो तर ज्यांचे पन्नास हजाराचं लोन झालेलं मंजूर त्यांना कोणाला वीस भेटले, पंच्याहत्तर होते त्यांना कोणाला तीस पस्तीस असे भेटले, लाखात होते त्यांना पन्नास हजार रुपये भेटले. अशी त्या जेव्हा त्यांनी विचारलं की ब- राहिलेली उर्वरित अमाऊंट आम्हाला कधी भेटणार आहे, तर तेव्हा ते बोलले की ही अमाऊंट तुम्हाला आहे ना पुढचं आमचं एक चेक पास होईल तेव्हा भेटणार आहे. असं करून त्यांनी वेळ काढला आणि नंतर वेळ काढून झाल्यानंतर थोड्या दिवसामध्येच त्या एजंटने ते ऑफिस बंद केलं आणि तो गायब झाला. त्याच्यानंतर आम्ही भरपूर त्या एजंटसाठी शोधाशोध केली, तो काय भेटलाच नाही. परंतु नंतर मग पतपेढीने थोड्या दिवसांनी आम्हाला जी लोन अमाऊंट मंजूर झालेली त्याच्यावर आम्हाला एक वर्षानंतर त्यांनी इन्क्वायरी चालू केली. आम्ही जे चेक दिले होते तिथं लोनचे ते चेक बाउन्स करून आम्हाला चेक बाउन्सच्या केसमध्ये ना कोर्ट कचेऱ्या करायला लावल्या. त्याच्यानंतर त्यांनी शांत न बसता आता त्यांनी एकदम आमचे बँकेचे खाते ते बँक अकाउंटचे खाते पण स्विच करून येणे त्या बँकेतले अमाऊंट पण त्यांनी आता काढून घ्यायला लागलेत. काही लोकांच्या घरावर पण जप्तीचे ऑर्डर आणलेत. या असं नाहक आमच्यावर अन्याय चालू आहे. त्यामुळं आम्ही एक न्याय हक्कासाठी बोललो प्रेस मीडियांना विनंती करतो की आम्हाला ह्याच्यातून काहीतरी न्याय भेटावा, जेणेकरून आम्ही जी काय आम्हाला दिलेली रक्कम आहे ती आम्ही पूर्णपणे भरण्यास तयार आहे. जे एजंट सत्यनारायण गाडवे आणि शशिकांत बांदोलकर यांच्यावर चांगली कठोर कारवाई करावी ही माझी विनंती.